नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण महादेवाडी या ठिकाणी आलेलो आहे. तर इथं तुम्ही बघताय की इथं रोप लागण आजच केलेली आहे आणि साधारण 4 बाय 1 वरती म्हणजे 1 फुटावरती रोप लावलं आहे आणि 4 फुटाची इथं सरी केलेली आहे, 4 फुटाची सरी सोडलेली आहे इथं. आणि इथं हिने ड्रीप पण सोडलेलं आहे आणि आत्ताच पाणी हिने इथं लावलेलं आहे, जे तुम्हाला इथं बघायला भेटतंय. आजचा जे विषय आहे तो कारण बरीच लोकं आता रोप लागण करतात. ह्याच्या अगोदर आपण एक व्हिडिओ बनवला होता जे कांडी लागण कशा पद्धतीने करायची आणि कांडी लागण करत असताना काही काही काळजी घ्यायची. तर जर हा व्हिडिओ कोणी बघितला नसेल, कांडी लागण करत असताना कशा पद्धतीनं काळजी घ्यायची, तर तुम्हाला साईटला लिंक दिसेल, त्या लिंकला क्लिक करा, म्हणजे तुम्हाला तो व्हिडिओ बघायला इथं भेटेल. तर आज जे आपण आज इथं बघणार आहे ते म्हणजे आज रोप लागण करत असताना आपल्याला कोणती काळजी घेणं गरजेचं आहे हे आपल्याला आज इथं बघायचं आहे. तर आज आपल्या तुमच्या सर्वांचं आपल्या BioDream यूट्यूब चॅनेलवरती मी सर्वांचं स्वागत करतो. आणि आपल्या यूट्यूब चॅनेलवरती जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर आपला हा व्हिडिओ जर तुम्हाला शेवटपर्यंत व्हिडिओ बघा आणि जर आवडला तर इतर लोकांना पण हा व्हिडिओ शेअर करा. तर आज जर बघितलं तर बऱ्याच बरेच शेतकरी आज रोप लागण करतात, नर्सरीतून रोपं घेऊन येतात आणि रोप लागण करतात. आणि बऱ्यापैकी काही शेतकरी किंवा जे नर्सरीवाले असतात त्यांचं तेच रोप घेऊन येतात आणि त्यांची जी लोकं असतात तेच लोकं येऊन काय करून जातात, रोपं इथं टिपून किंवा रोपं लावून इथं जातात. पण इथं जर बघितलं तर रोप लावत असताना जर नर्सरीमधली जर लोकं येत असतील तर ते रोप लावत असताना त्यांच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे आपल्याला, किंवा त्यांना काळजीपूर्वक आपल्याला आपल्या शेतकऱ्यांना सांगणं गरजेचं आहे. कारण रोप लावत असताना आता इथं जर बघितलं तर इथं आज दुपारीच नर्सरीवालीच इथं आली होती, त्यांची एक 7 ते 8 माणसं होती आणि तिने एक अर्ध्या ते 1 तासामध्ये ह्या एकरामध्ये ही रोप लागण इथं करून गेलेले आहेत. पण ते लावत असताना तुम्ही इथं बारकाईने जर बघितलं, इथं व्हिडिओ दाखवा, इथं तुम्हाला मी दाखवतोय. आता हे जे रोप लावलेलं आहे ही रोप फक्त तिने ही केलेलं आहे, असं नुसतं लावलं गेलेलं आहे इथं. तर आपल्याला इथं त्यांना इथं सांगणं गरजेचं आहे की अशा पद्धतीने हे दाबावं लागेल तर ह्याच्या मुळ्या चालू लगेच होतील, अन्यथा काय होईल, मुळी लवकर धरणार नाही. आता हे बघा तुम्ही इथे पण तुम्ही बघू शकता, ही रोप नुसतंच असं तिने खवलेलं आहे इथं रोप. तर असं रोप न खवता असं पूर्ण चांगलं दाबणं गरजेचं आहे, म्हणजे हे पूर्ण आवळलं पाहिजे, असं दाबणं गरजेचं आहे. तर हे सर्व शेतकऱ्यांनी काळजी घेणं गरजेचं आहे की रोप लावत असताना रोप चांगलं दाबणं गरजेचं आहे. रोप जर चांगल्या पद्धतीनं जर इथं दाबलं गेलं तर मुळी लवकरात लवकर इथं चालू होते आणि मुळी जर लवकर चालू झाली तर लवकरात लवकर फुटवे येण्यासाठी आपल्याला इथं मदत होते. त्याच्याचबरोबर जर दुसरी गोष्ट जर बघितली तर बरेच वेळा आपण काय करतो, रोप लागण केल्यानंतर आपण आळवणी हे तिसऱ्या दिवशी आपण आळवणी घेण्याचा प्रयत्न करतो, पहिली आळवणी. तर पहिली आळवणी ही तिसऱ्या दिवशी न घेता जर तुम्ही सातव्या ते आठव्या दिवशी जर आळवणी घेतली तर त्याचे फायदे आपल्याला इथं जास्त होणार आहेत. कारण का काय करतो आपण शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेला ह्या ट्रेमधून ही रोपं ज्या वेळेला येतात, ट्रेमधून ही रोपं आल्यानंतर आपण काय करतो, ह्या ट्रेमधून रोपं काढतो आणि परत इथं लावतो. ट्रेमधून रोपं काढत असताना त्यावेळेला मुळ्या थोड्याशा तिथं डॅमेज होण्याची शक्यता असते आणि ज्या वेळेला आपण इथं लावतो, दाबतो, दाबल्यानंतर पण मुळ्या थोड्याशा डॅमेज होण्याची शक्यता असते. आणि ज्या वेळेला अशा पद्धतीने आपण करतो आणि लगेच दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी आळवणी आपण देतो, आळवणी दिल्यानंतर कदाचित ती 100% त्याला लागू होत नाही, कारण मुळी चालू झालेली नसत्या, मुळी डॅमेज झालेली असत्या. जर सातव्या ते आठव्या दिवशी जर पहिली आळवणी जर आपण इथं दिली तर खूप चांगल्या पद्धतीनं मुळी पण तोपर्यंत चालू झालेली असत्या आणि जे काही आपण आळवणी सोडलेले आहे त्या आळवणीचा आपल्याला इथं चांगल्या पद्धतीने इथं उपयोग आपल्याला इथं होऊ शकतो. तर आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेतकऱ्या बांधवांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.